विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा गोंदियाच्या वतीने Gondia जिल्ह्यातील आठही तालुक्यामध्ये उद्या दिनांक नऊ अकरा दोन हजार वीसपासून तलाठी संघटनेचे असहकार आंदोलनाला सुरुवात होत आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आमगाव तालुक्यातील श्री टी एस डोळे तलाठी व श्री आर एल रहांगडाले मंडळ अधिकारी यांना विनाकारण अन्यायकारक यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. तसेच तीन महिन्याआधी माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्यासोबत आढावा बैठकीमध्ये तलाठी संघटनेच्या मागण्यांसंबंधी चर्चा झाली होती. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सात दिवसात सर्व मागण्या निकाली काढण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अजून आज तीन महिन्याचा कालावधी लोटूनसुद्धा कुठल्याही प्रकारची मागणी निकाली निघालेली नाही. तसेच कोविड नाईन्टीनच्या काम करताना तिरोडा तालुक्यातील श्री मेसराम तलाठी हे यांचे निधन झाले. अजूनपर्यंत त्यांच्या कुटुंबाला पन्नास लाख विम्याचा लाभ मिळालेला नाही. हे ह्या मागण्या व इतर पंचवीस मागण्यासह तलाठ्यांनी उद्यापासून असहकार आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.